नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Y B D Academy YouTube चॅनलवरती. मित्रांनो, जालना पोलीस पाटील पदभरतीची सविस्तर जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर या जाहिरातीबद्दल डिटेलमध्ये माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, ही ऑफिशियल वेबसाईट असणार आहे. या वेबसाईटवरतूनच तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात करायची आहे. तर ऑनलाईन अर्ज कसा भरायचा आणि ऑनलाईन अर्ज भरताना कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करावे लागणार आहेत या टॉपिकवरती आपल्या चॅनलवरती पुढील व्हिडिओ येणार आहे. तर त्यासाठी चॅनलला लगेच जॉईन व्हा, चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करून घ्या. तर या व्हिडिओच्या माध्यमाने इथं बघा सविस्तर जाहिराती आहेत. तर जाहिरातीबद्दल डिटेलमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. यामध्ये जर म्हटलं तर बघा जालना उपविभागाची ही जाहिरात आहे, त्यानंतर परतूर उपविभागाची ही जाहिरात आहे, पुढे जर म्हटलं तर अंबड आणि त्यानंतर पुढे जर म्हटलं तर बघा भोकरदन या उपविभागाची ही जाहिरात बघण्यासाठी भेटलेली आहे. तर सर्व जाहिराती डाउनलोड करण्यासाठी यावरती क्लिक केल्यानंतर बघा सविस्तर उपविभागानुसार या जाहिराती डाउनलोड करण्याचं ऑप्शन येऊन जातं. आता या सर्व जाहिरातींमध्ये सर्व माहिती सारखीच असणार आहे, फक्त ज्या पदसंख्या आहेत त्या वेगळ्या असणार आहे. आणि अजून एक वेगळी गोष्ट असणार आहे मित्रांनो, ती म्हणजे गावानुसार यादी. आता कोणकोणत्या गावामध्ये पोलीस पाटील पद भरलं जाणार त्या गावांची यादी इथं आपल्याला खाली बघण्यासाठी भेटते. तर ती गावांची यादी फक्त वेगळी असणार आहे, बाकी सविस्तर माहिती सगळी सारखीच असणार आहे. तर एक जाहिरात मी सविस्तर तुम्हाला वाचून दाखवतो, त्याबद्दल डिटेलमध्ये माहिती तुम्हाला देऊन घेतो, जेणेकरून जालना पोलीस पाटील पदभरतीसाठी शैक्षणिक पात्रता, वयाची अट, फी किती लागणार आहे ही सर्व माहिती तुम्हाला समजून येणार आहे. तर बघा आता यामध्ये जर म्हटलं तर जालना उपविभागाची ही जाहिरात मी ओपन करून घेतलेली आहे. सविस्तर माहिती जाणून घेतल्यानंतर बाकीच्या ज्या उपविभागांच्या जाहिराती आहे त्यामध्ये किती जागा आहे आणि काय बदल आहे त्याबद्दल देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमाने चर्चा करणार आहोत. तर बघा सर्वप्रथम जर म्हटलं तर या वेबसाईटची आपल्याला लिंक दिलेली आहे, यावरतून तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरायचे आहेत, याच्याबद्दल इथं माहिती दिलेली आहे. ऑनलाईन अर्ज सुरुवात जर म्हटलं तर पंधरा नऊ दोन हजार पंचवीस पासून दुपारी बारा वाजल्यापासून इथं ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात होईल अशा प्रकारचं म्हटलेलं आहे. परंतु इथे जर आलं आणि आपण होम पेजवरती गेलं तर इथे बघा आपल्याला म्हटलेलं आहे इथं दहा वाजल्यापासून ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात होईल. तर दहा किंवा बारा वाजता ऑनलाईन अर्ज भरायला पंधरा तारखेपासून सुरुवात होणार आहे, म्हणजे आजपासून सुरुवात होणार आहे मित्रांनो. पुढे जर म्हटलं तर शेवटची तारीख असणार आहे तीस नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत रात्रीचं बारा वाजेपर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. त्यानंतर बघा पात्र अपात्र उमेदवारांची जी यादी आहे ती प्रसिद्ध करण्याची तारीख दिलेली आहे एक दहा दोन हजार पंचवीस ते दोन दहा दोन हजार पंचवीस या दरम्यानमध्ये पात्र अपात्र उमेदवारांची यादी प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर उमेदवारांचं जे पण प्रवेशपत्र आहे ते डाउनलोड करण्याची तारीख दिलेली आहे, यामध्ये तुमचं प्रवेशपत्र येईल सहा दहा ते बारा दहा दरम्यान आपल्याला तुमचं प्रवेशपत्र डाउनलोड करण्याचं ऑप्शन येऊन जाईल. ते आल्यानंतर आपल्या चॅनलवरती अपडेट भेटेल. त्यासाठी अशाच प्रकारचे सर्व अपडेट मिळवण्यासाठी एक सेपरेट व्हॉट्सअप ग्रुप आपण तयार केलेला आहे, त्यामध्ये स्पेशल जालना पोलीस पाटील पदभरतीचे अपडेट दिले जातात. त्यामध्ये जाहिरात आली, आता जाहिरातीचं सर्वप्रथम अपडेट मी ग्रुपवरती दिलं होतं. आता इथून पुढे अशाच प्रकारचे पात्र अपात्र यादी, त्यानंतर प्रवेशपत्र, लेखी परीक्षेची त्याच्या संदर्भात माहिती, सर्व जे अपडेट असतं ते आपण व्हॉट्सअप ग्रुपवरती देत असतो. त्या ग्रुपची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून दिलेली आहे, तर जॉईन व्हायला विसरू नका.
पुढे म्हटलेलं लेखी परीक्षा कधी होणार आहे मित्रांनो, बारा दहा दोन हजार पंचवीस. म्हणजे अगदी जर म्हटलं तर तुमच्याकडे एकही महिन्याचा कालावधी राहिलेला नाहीये मित्रांनो. त्या हेतूने आपण आपल्या दुसऱ्या जो युट्यूब चॅनल सुरू केलेला आहे त्यामध्ये फ्री युट्यूब वरती क्लास सुरू करत आहोत, त्यामध्ये डिटेलमध्ये स्पष्टीकरण आपण देत आहोत. त्या चॅनलला जॉईन व्हायला विसरू नका. त्या चॅनलची लिंक देखील व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. त्यामध्ये मागील सर्व ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्यांचं स्पष्टीकरण, विषयानुसार कसे प्रश्न विचारले जातात त्यांचं स्पष्टीकरण सर्व काही तुम्हाला बघण्यासाठी भेटून जाईल. ठीक आहे, आता लेखी परीक्षा बारा तारखेला झाल्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळची लगेच तुमची आन्सर की येऊन जात असते मित्रांनो. तिचं देखील अपडेट आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सर्वप्रथम तुम्हाला भेटून जाईल. त्यानंतर पुढे बघा, आता जी पण आन्सर की येते त्याच्यावरती आक्षेप नोंदणी करणं म्हणजेच ऑब्जेक्शन जर घ्यायचं असेल, जर तुमचा प्रश्न बरोबर असून देखील चुकीचा दिला असेल तर त्याची दिनांक दिलेली आहे तेरा दहा दोन हजार पंचवीस पर्यंत. सायंकाळी जर म्हटलं तर बघा दहा ते सॉरी सकाळी दहा ते सायंकाळी सहाच्या दरम्यानमध्ये तुम्ही जे पण उपविभागीय तुमचं ठिकाण असेल म्हणजे तालुक्याचं ठिकाण असेल, कार्यालय असेल, तिथे उपस्थित राहून तुम्ही जे ऑब्जेक्शन आहे ते घेऊ शकता. त्यानंतर अंतिम उत्तर तालिका म्हणजे अंतिम जी फायनल आन्सर की असणार आहे, जे पण ऑब्जेक्शन येतील त्याच्यानंतर पुन्हा एकदा फायनल आन्सर की लावली जाते. तर बघा त्याची तारीख असणार आहे चौदा दहा दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता. त्यानंतर लेखी परीक्षेचा जो निकाल आहे, डायरेक्टली फायनल निकाल, तो त्याच दिवशी लावला जाईल मित्रांनो, असं देखील इथं सांगितलेलं आहे. पुढे बघा आता सविस्तर आपल्याला बाकीची माहिती इथं दिलेली आहे. तर आपल्याला ही चौदा तारीख झाल्यानंतर मित्रांनो असं देखील सांगितलेलं आहे की पंधरा तारखेला लगेच आपलं डायरेक्टली सिलेक्शन लिस्ट जी आहे ती देखील लावण्यात येईल असं देखील सांगितलेलं आहे मित्रांनो. म्हणजे ही जी प्रक्रिया आहे फक्त एक ते दीड महिन्यामध्ये पूर्ण करून घेतली जाते मित्रांनो. दीडही महिना म्हणता येणार नाही मित्रांनो, अतिशय कमी दिवसाचा कालावधी इथे ठेवण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर बघा आता परीक्षा शुल्क याच्याबद्दल इथं माहिती दिलेली आहे. खुला प्रवर्गासाठी जर म्हटलं म्हटलं तर आठशे रुपये फीस ठेवलेली आहे आणि मागासवर्गीयांसाठी सहाशे रुपये फीस ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढे बघा ब गटमध्ये आपल्याला पोलीस पाटील पदासाठी शैक्षणिक पात्रता, वयाची अट याच्याबद्दल डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. आता इथून मागे जे पण तुम्ही वाचलं, जे पण बघितलं ते सोडून द्या. या जाहिरातीमध्ये जी पण शैक्षणिक पात्रता, वयाची अट दिली असेल, जेव्हापासून कॅल्क्युलेट केलं जाईल तेच आपल्याला खरं धरून इथं चालावं लागणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर बघा पहिला पॉईंट काय म्हटलेलं आहे, अर्जदार हा कमीत कमी दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे. दहावी पास सर्व उमेदवार पोलीस पाटील या पदासाठी पात्र असणार आहेत. दोन नंबरचा पॉईंट काय दिलेला आहे, वयोमर्यादा याच्याबद्दल तुमचं वय केव्हापासून गणलं जाईल किंवा कॅल्क्युलेट केलं जाईल तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी. ठीक आहे, आता इथं बघा ब पॉईंट मध्ये काय म्हटलेलं आहे, इथं यावरती बहुतेक विद्यार्थ्यांचे प्रश्न येत होते की आम्हाला वय पूर्ण होण्यासाठी दोन तीन महिने बाकी आहे, एक दोन महिने बाकी आहे, तर आम्ही अर्ज भरू शकतो का? तर याच्याबद्दल इथे स्पष्टपणे माहिती दिलेली आहे. अर्जदाराचे वय दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी पंचवीस वर्षापेक्षा कमी नसावे आणि पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त नसावे. केव्हापासून जर म्हटलं तर केव्हा तुमचं वय कॅल्क्युलेट केलं जाईल मित्रांनो, तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी. ठीक आहे, या दिवसापासून तुमचं वय कॅल्क्युलेट केलं जाईल, ही गोष्ट लक्षात घ्या. या दिवसापर्यंत जर म्हटलं तर पंचवीस वर्षापेक्षा कमीही नसावं, पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्तही नसावं. हा पॉईंट इथं क्लिअर झाला. त्यानंतर पुढे बघा तीन नंबरचा पॉईंट काय दिलेला आहे, अर्जदार हा संबंधित गावचा स्थानिक व कायम रहिवासी असायला पाहिजे आणि त्याच्याकडे जे डोमासाईल सर्टिफिकेट आहे, रहिवासी दाखला, अधिवास प्रमाणपत्र, ते असणं गरजेचं असणार आहे. ते कोणाचं, तर तहसील कार्यालयाकडून भेटलेलं डोमासाईल सर्टिफिकेट. ही गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, ही कंपल्सरी लागणार आहे. त्यानंतर पुढे बघा अर्जामध्ये आपल्याला जर म्हटलं तर जेव्हा आपण अर्ज भरणार आहे तेव्हा उमेदवारांना स्वतःचा आधार कार्ड नंबर आणि स्वतःचाच मोबाईल नंबर इथं एंटर करायचा आहे, टाकायचा आहे मित्रांनो. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर बघा अर्जदार शारीरिकदृष्ट्या सक्षम असायला पाहिजे, त्याच सोबत अर्जदाराचे चारित्र्य निष्कलंक असणं आवश्यक असणार आहे. त्याच्यासाठी पोलीस व्हेरिफिकेशन देखील तुम्हाला करावं लागणार आहे मित्रांनो, जे चारित्र्य प्रमाणपत्र असतं ते काढावं लागणार आहे. तर आपला काल काल की परवाच्या दिवशी आपण व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये पोलीस पाटील यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात आणि जे कागदपत्र तुमच्याकडे नसतील ते कागदपत्र तुम्ही कुठून काढून घेऊ शकता त्याच्याबद्दल डिटेलमध्ये माहिती आपण त्या व्हिडिओच्या माध्यमाने दिलेली होती, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. बघा सहा नंबरचा पॉईंट दिलेला आहे, महाराष्ट्र राज्य सेवा लहान कुटुंबातील प्रतिज्ञापत्र नियम दोन हजार पाच मधील लहान कुटुंबाची अर्थ धारण करणं आवश्यक असणार आहे. तर याचं जे प्रमाणपत्र आहे ते देखील तुम्हाला सादर करावं लागतं, लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र ते कुठून भेटेल याच्याबद्दल व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला माहिती देणार आहे. आता सध्याला फक्त याचा अर्थ समजून घ्या. तुम्हाला एक दोन मुलं असतील तर तुम्ही पोलीस पाटील या पदासाठी पात्र असणार आहात, परंतु तुम्हाला तीन किंवा तीन पेक्षा जास्त मुलं असतील तर तुम्ही पोलीस पाटील या पदासाठी पात्र नसणार आहे. त्याच्यासाठी तुमच्याकडून लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र घेतलं जातं. ठीक आहे, सात नंबरचा पॉईंट काय दिलेला आहे मित्रांनो, व्यवस्थित समजून घ्या. ज्या पण कॅटेगरीसाठी आरक्षण सुटलेलं आहे त्याचं आपल्याला कॅटेगरी सर्टिफिकेट म्हणजे जात प्रमाणपत्र, जातीचं प्रमाणपत्र आपल्याला सादर करावं लागणार आहे. आता प्रत्येक गावानुसार कॅटेगरीनुसार आरक्षण सुटलेलं आहे. आता ज्या पण गावामध्ये ज्या पण कॅटेगरीचं आरक्षण सुटलेलं असेल त्याचं जातीचं प्रमाणपत्र तुमच्याकडे इथं असणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर पुढे बघा आपल्याला काय म्हटलंय, इतर मागास प्रवर्ग, विशेष मागास प्रवर्ग आणि अशा प्रकारच्या वेगवेगळ्या कॅटेगरी दिलेल्या आहेत ज्यांना क्रिमिलेयर, नॉन क्रिमिलेयर लागू होतं. तर ज्यांच्याकडे नॉन क्रिमिलेयर असेल ते तुमच्याकडे तुम्हाला ते सादर करावं लागणार आहे मित्रांनो. याच्याबद्दल माहिती इथे दिलेली आहे. स्पेशल यामध्ये जर म्हटलं तर ई डब्ल्यू एस यांच्यासाठी हे महत्वाचं असणार आहे. ठीक आहे, आणि यामध्ये जर म्हटलं तर ज्या कॅटेगरी आहेत जसं की एस सी झालं, एस टी कॅटेगरी झालं, यांचं जर म्हटलं तर यांच्या यांना हे जे नॉन क्रिमिलेयर आहे ते सर्टिफिकेट लागू नसतं किंवा त्यांचं निघत पण नाही, तर त्यांना ते सादर करण्याची गरज नाहीये. परंतु ज्या अदर कॅटेगरी आहेत त्यांना ते सादर करावं लागणार आहे, याच्याबद्दल इथे माहिती दिलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा आता संपूर्ण परीक्षेचं स्वरूप याच्याबद्दल डिटेलमध्ये माहिती आपण जाणून घेत आहोत. आणि त्याच सोबत जर म्हटलं तर आपल्याला या परीक्षेसाठी नोट्स कुठून भेटतील, मागील प्रश्नपत्रिका कुठून भेटतील याच्याबद्दल देखील मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने माहिती देणार आहे. तर बघा परीक्षेचं स्वरूप जर म्हटलं तर सारखंच असणार आहे. पोलीस पाटील या पदासाठी लेखी परीक्षा असते ऐंशी गुणांची तोंडी परीक्षा असते, वीस गुणांची टोटल शंभर गुणांचं जर म्हटलं तर शंभर गुण आपले इथं होतात आणि शंभर गुणांपैकी ज्या पण विद्यार्थ्याला जास्त गुण मिळतील त्याचं तिथं सिलेक्शन होत असतं. लेखी परीक्षेला जास्त गुण मिळाले तर तोंडी परीक्षेला कितीही कमी गुण मिळाले तरी तुमचं इथं सिलेक्शन होण्याचे चान्स जास्त असतात. त्याच्यामुळे लेखी परीक्षेमध्ये जास्तीत जास्त गुण मिळणं आवश्यक असणार आहे. ते युक्तीने आपण अतिशय महत्त्वाच्या नोट्स देखील उपलब्ध करून देतोय. तर बघा आता यामध्ये जर म्हटलं तर कोणकोणत्या विषयावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातील याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. टोटल ऐंशी गुणांची लेखी परीक्षा असणार आहे मित्रांनो. यामध्ये जर म्हटलं तर बघा वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी आपल्याला ही परीक्षा असेल, म्हणजे एमसीक्यू टाईप चार पर्याय आपल्याला दिले जातील, त्याच्यापैकी एक पर्याय आपल्याला निवडायचा असतो, या टाईपची परीक्षा असणार आहे. आणि लेखी परीक्षा ही दहावीच्या लेवलची असणार आहे, याच्याबद्दल तुम्हाला माहिती दिलेली आहे. यामध्ये आपल्याला कोणकोणते विषय दिलेले आहेत, सामान्य ज्ञान, गणित, स्थानिक परिसराची म्हणजे जिल्ह्याची माहिती, त्यानंतर चालू घडामोडी आणि इतर विषयांचा समावेश. आता इतर विषयांचा समावेश म्हटलेला आहे तर संपूर्ण जे विषय आहेत ते देखील मी तुम्हाला सांगून घेतो. आणि प्रत्येक आपल्या या युट्यूब चॅनलवरती रेग्युलर क्लास होणार आहे, ते चॅनलला जॉईन व्हायला विसरू नका. सर्व काही फ्रीमध्ये असणार आहे, परंतु ज्या नोट्स आहेत त्याच फक्त आपण थोड्याशा पेड ठेवलेल्या आहेत मित्रांनो, अतिशय कमी किमतीमध्ये त्या नोट्स आपण उपलब्ध करून देतोय. आता पोलीस पाटील या पदासाठी जो अभ्यासक्रम दिलेला आहे त्या अभ्यासक्रमानुसार कोणत्या विषयावरती किती प्रश्न विचारले जातात हे देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्या अगोदर महत्त्वाचं म्हणजे कोणकोणत्या विषयावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात याच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देऊन घेतो. तर बघा पोलीस पाटील या पदासाठी तुम्हाला मराठी या विषयावरती देखील प्रश्न विचारले जातात, कधी कधी इंग्रजी या विषयावरती देखील प्रश्न विचारले जातात. आता आपल्याकडे पोलीस पाटलाच्या मागे झालेल्या पंचवीस पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आहेत, त्यातील जर म्हटलं तर चार ते पाच ज्या प्रश्नपत्रिका आहेत, मागील जर म्हटलं तर नांदेड धुळेचे पेपर झाले तर ते पोलीस पाटलाचे पेपर झाले, त्याच्यामध्ये इंग्रजी या विषयावरती देखील प्रश्न विचारले गेले होते मित्रांनो. बाकीच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्याच्यामध्ये पुणे, त्याच्यासोबत नाशिक वगैरे या ठिकाणी जर म्हटलं तर आपल्याला कोणत्या प्रकारचा इंग्लिश या विषयावरती एकही प्रश्न विचारला गेला नव्हता. म्हणजे इंग्रजी विषयावरती प्रश्न विचारले पण जातात, कधी कधी विचारले पण जात नाही, परंतु जास्त प्रश्न नसतात, चार पाच प्रश्न विचारले जातात. तर बघा त्यानुसार जर विचार केला तर मराठी या विषयावरती शंभर टक्के तुम्हाला पाच ते सहा किंवा दहा प्रश्न विचारले जातात. इंग्रजी विषयावरती तुम्हाला पन्नास टक्के चान्स आहे की प्रश्न येतील किंवा नाही. गणित या विषयावरती दहा प्रश्न विचारले जातात. बुद्धिमत्तावरती जर म्हटलं तर दहा ते पंधरा प्रश्न विचारले जातात. त्याचसोबत जी के सामान्य ज्ञान याच्यावरती प्रश्न विचारले जातात. चालू घडामोडी याच्यावरती प्रश्न असतात. पोलीस पाटलाचे अधिकार, कर्तव्य व अधिनियम याच्यावरती प्रश्न असतात. जिल्ह्याच्या माहितीवरती प्रश्न असतात. तर हे सर्व तुम्हाला हे सात ते आठ विषय ज्याच्यावरती प्रश्न विचारले जातात. तर त्यानुसारच आपण या सर्व नोट्स टॉपिकनुसार I am P प्रश्नासोबत आपण उपलब्ध करून देतोय. याच्यामध्ये प्रत्येक विषयाच्या सेपरेट सेपरेट नोट्स असतील. मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, I am P, G K, जिल्ह्याची संपूर्ण माहिती काढलेली आहे. जवळपास बावीस ते तेवीस पेजेसची पीडीएफ असणार आहे. त्याच्यामध्ये तुमचे जिल्हाधिकारी पासून लेटेस्ट चालू माहिती, ठीक आहे, करंटच्या रिलेटेड सर्व तालुक्यांची माहिती, तालुक्यामध्ये काय येते ठिकाण आहे किंवा कोणतं प्रसिद्ध ठिकाण आहे त्याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. जे पण पर्यटन ठिकाण असतात त्याच्यावरती, नद्यांवरती प्रश्न विचारले जातात. जिल्ह्याचं काही एखादं महत्वाचं काही ठिकाण असेल तर त्याच्यावरती नक्कीच प्रश्न विचारला जातो. तर सर्व काही महत्वाची जिल्ह्याची माहिती आपण आपल्या नोट्समध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. याच सोबत लेटेस्ट झालेल्या सर्व तुम्हाला मागील पंचवीस पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका भेटतील पोलीस पाटील या पदाच्या. तर या सर्वांची एकत्रित किंमत ठेवलेली एकशे नव्याण्णव रुपीज. याच्यामध्ये तुम्हाला पंचवीस पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आणि या सात ते आठ विषयाच्या नोट्स टॉपिक नुसार सर्व काही तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. सर्वांची एकत्रित किंमत ठेवलेली एकशे नव्याण्णव रुपीज. जर पाहिजे असेल तर या नंबरवरती पेमेंट करायचे आणि याच नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. त्यानंतर सर्व स्टडी मटेरियल तुम्हाला पीडीएफ स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती सेंड केलं जाईल. त्याचसोबत एक स्पेशल व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याची लिंक देखील तुम्हाला पाठवली जाते. तिथे सर्वप्रथम आपले जे क्लास होत असतात फ्रीमध्येच होतात युट्यूब चॅनलवरती, त्याचं जे पीडीएफ असतं ते देखील तुम्हाला तिथं उपलब्ध करून दिलं जातं. म्हणजे सर्व काही सहकार्य तुम्हाला भेटणार आहे पेपर होईपर्यंत. त्याची एकत्रित किंमत ठेवलेली एकशे नव्याण्णव रुपीज. याच्यामध्ये तुम्हाला सात ते आठ विषयांच्या नोट्स प्लस मागील प्रश्नपत्रिका भेटणार आहेत. सर्वांची किंमत एवढी ठेवलेली आहे. पाहिजे असेल तर या नंबरवरती पेमेंट करून याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तर बघा अशा प्रकारचा आपल्याला हा अभ्यासक्रम दिलेला आहे. परंतु या व्यतिरिक्त कोणकोणत्या विषयावरती कसे प्रश्न विचारले जातात, कोणकोणते विषय महत्वाचे असणार आहे हे देखील तुम्हाला इथे मी सांगून घेतलेलं आहे. पुढे बघा आपलं सिलेक्शन कसं होणार आहे मित्रांनो. ऐंशी गुणांची इथे लेखी परीक्षा झाली. ज्या पण उमेदवारांना पंचेचाळीस कमीत कमी पंचेचाळीस टक्के गुण म्हणजे यामध्ये जर म्हटलं तर ऐंशी पैकी छत्तीस गुण, ज्यांना पण छत्तीस किंवा छत्तीस पेक्षा जास्त गुण मिळतील तेच उमेदवार तोंडी परीक्षेसाठी पात्र असतात मित्रांनो. त्यांनाच तोंडी म्हणजेच मुलाखतीसाठी तिथं बोलवलं जातं. म्हणजे तुमच्या गावामध्ये फक्त जर म्हटलं तर एकच अर्ज आला म्हणजे तुम्ही जरी अर्ज भरला परंतु जर म्हटलं तर तुम्हाला ऐंशी पैकी पंचेचाळीस टक्के गुण म्हणजे छत्तीस गुण जरी मिळाले नाही, ऐंशी पैकी छत्तीस जरी गुण मिळाले नाही तरी तुम्हाला तिथं बोलवलं जाणार नाही किंवा तुमचं सिलेक्शन होणार नाही, जरी तुमचा एकट्याचा स्वतःचा अर्ज असला तरी. ही गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यामुळे लेखी परीक्षा खूपच महत्वाची असणार आहे. ठीक आहे, त्याच्याबद्दल नोट्स बद्दल तुम्हाला माहिती ऑलरेडी मी देऊन घेतलेली आहे. त्यानंतर पुढे बघा आता जी पण महत्वाची माहिती आहे त्याच्यावरती आपण चर्चा करूयात. ही काही महत्वाची कॅटेगरीनुसार आरक्षणानुसार याच्याबद्दल माहिती दिली आहे. ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याच्यावरती सेपरेट आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करणार आहे, काळजी करू नका. कोणकोणते डॉक्युमेंट लागतात ते कसे अपलोड करायचे बाकी सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या या चॅनलवरती बघण्यासाठी भेटेल. ठीक आहे, तर बघा हे जालना उपविभागाचं आहे मित्रांनो. आता खाली जर म्हटलं तर फक्त गावांनी जे आरक्षण आहे मित्रांनो त्या गावांची यादी दिलेली आहे. टोटल जर म्हटलं तर बघा जालना उपविभागाचे टोटल जर म्हटलं तर आपल्याला एकशे पंच्याऐंशी गावं बघण्यासाठी भेटलेली आहेत. आता यामध्ये बघा जालना उपविभागाची संपूर्ण आपण माहिती जाणून घेतली. बाकीचे जे उपविभाग आहेत त्यांच्यामध्ये देखील जर म्हटलं तर संपूर्ण जी प्रक्रिया आहे ती सारखीच असणार आहे मित्रांनो, काहीच बदल नसणार आहे. फक्त जागा वेगळ्या असतील आणि याच्या व्यतिरिक्त जर म्हटलं तर काहीच नसणार आहे, फक्त गावांची लिस्ट वेगळी असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, जसं की इथं परतूरचं मी ओपन केलं तर बघा परतूर उपविभागानुसार जर म्हटलं तर एकूण जर म्हटलं तर टोटल एकशे त्रेपन्न गावांसाठी आपल्याला पोलीस पाटील पद भरती होणार आहे. तर त्या गावांची माहिती तुम्हाला खाली दिलेली असणार आहे. तर सर्व जे पीडीएफ आहे डाउनलोड करण्यासाठी लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून देतोय. ठीक आहे, तर ही परतूरची लिस्ट झाली मित्रांनो.
त्याच प्रकारे अंबड, अंबड आपल्याला उपविभागाची ही लिस्ट आहे मित्रांनो. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती तुम्हाला यामध्ये दिलेली आहे. ठीक आहे, तर खाली तुम्ही हे पीडीएफ घेऊन सविस्तर माहिती मिळवू शकता. आता याच्या खाली शेवटी जर म्हटलं तर बघा, याच्या खाली जर म्हटलं तर शेवटची माहिती बघा आपल्याला इथं त्याच्याबद्दल माहिती देतो. आता बघा हे घोषणापत्र, तर हे लग्नानंतरचं जर म्हटलं तर बघा लग्नानंतरचे जे गाव आहे राहणार टाकायचं, लग्न आधीचे गाव, हे आपल्याला प्रमाणपत्र, हे घोषणापत्र हे देखील सादर करावं लागणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर हे देखील तुम्हाला तयार करून घ्यायचं, फक्त लिहायचंय, खाली आपले स्वतःचं नाव टाकायचं आणि सही करायची, ठिकाण वगैरे टाकायचंय. याच्या व्यतिरिक्त जास्त काही करण्याची गरज नाही. हे घोषणापत्र देखील एक सादर करावं लागणार आहे. लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र आपला एक व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यावरती मी उपलब्ध करून देतो. आता बहुतेक विद्यार्थ्यांचे असे देखील प्रश्न येतील, त्यांना जर समजलं नसेल की आता याच्यामध्ये नक्की काय असणार आहे मित्रांनो. बघा इथं आपल्याला उपविभाग दिलेत आणि त्याच्या सोबत जर म्हटलं तर सर्व तालुक्यांची नावं दिलेली नाहीये, तर चारच उपविभाग आहेत जालना जिल्ह्यामध्ये, तर त्याच्यानुसार दोन दोन तालुक्यांची इथं गावांची यादी दिलेली आहे. तर ते कोणतं ते देखील मी तुम्हाला सांगतो. तर बघा त्याबद्दल इथे माहिती दिलेली आहे, जसे की जालना, जालना उपविभागामध्ये जालना व बदनापूर, ठीक आहे, तर या तहसीलचा किंवा तालुक्यांचा समावेश होतो. त्यामध्ये जेवढी पण गाव आहेत त्यांची गावांची नावं किंवा ती पदभरती त्या उपविभागानुसार आलेली आहे. तर या चार उपविभागांची जाहिरात आली आहे, परंतु त्यामध्ये दोन दोन तालुक्यांचा समावेश आहे, जे की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. तर हे सर्व काही माहिती याच्यावरती देखील तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर त्या हेतूने आपण सांगितल्याप्रमाणे हे जालना जिल्ह्याच्या माहितीचं पीडीएफ तयार केलेलं आहे. फक्त एक डेमो दाखवून घेतो कशा प्रकारचे आपण नोट्स उपलब्ध करून देतोय. लेटेस्ट जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी याच्याबद्दल माहिती दिली आहे, करंटची सर्व माहिती दिली आहे, जिल्ह्याबद्दल जी पण महत्वाची माहिती ती तुम्हाला बोल्ड करून दिलेली आहे, संपूर्ण पॉईंट वाईज दिलेली आहे. जिल्ह्याची ओळख, जिल्ह्याचा संपूर्ण इतिहास, तालुक्यानुसार काय काय महत्वाचं आहे त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे, सविस्तर तालुक्यानुसार माहिती दिली आहे. थोडंसं खाली आल्यानंतर आपल्याला जिल्हाधिकारीवरती प्रश्न विचारले जातात, तर जिल्हाधिकारी त्यांचा फोटो सोबत त्यांचं जे पद नाव आहे त्याच्याबद्दल माहिती दिली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काही महत्वाच्या स्टेप दिलेल्या आहेत, कार्यालयाबद्दल माहिती दिली आहे, त्यानंतर उपविभागानुसार माहिती दिली आहे, तहसीलनुसार माहिती दिली आहे. पुढे जर म्हटलं तर तहसील त्याच्यामध्ये गाव किती येतात, मंडळ कोणते आहेत त्याच्याबद्दल माहिती दिली आहे, जनसांख्यिकी आपल्या जालना जिल्ह्याची याच्याबद्दल माहिती दिली आहे, सविस्तर गावानुसार किती जनसंख्या आहे किंवा स्त्री पुरुष प्रमाण किती आहे, साक्षरता प्रमाण किती किती आहे याच्याबद्दल देखील प्रश्न विचारले जातात, तर याची देखील माहिती दिली आहे मित्रांनो. ठीक आहे, लोकसंख्येची घनता याच्यावरती देखील वारंवार प्रश्न विचारले जातात. तर बघा सविस्तर डिटेलमध्ये तुम्हाला इथं अशा प्रकारचं जालना जिल्ह्याचे सेपरेट पीडीएफ तयार केलेलं आहे मित्रांनो. याच्यामध्ये सविस्तर जालना जिल्ह्याची माहिती मी ऍड केलेली आहे. ठीक आहे, लेटेस्ट करंट सोबत ही सर्व माहिती तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. तर त्या नोट्समध्ये सर्व हे काही तुम्हाला भेटणार आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला सांगून घेतलं कोणकोणत्या विषयाच्या नोट्स भेटतील, या सर्व विषयांच्या नोट्सचा समावेश आपल्या त्या पीडीएफ मध्ये करण्यात आलेला आहे. प्रत्येक विषयाच्या सेपरेट सेपरेट नोट्स असतील, मागील पंचवीस पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका असतील, सर्वांची एकत्रित किंमत ठेवलेली आहे एकशे नव्याण्णव रुपये. जर पाहिजे असेल तर या नंबरवरती पेमेंट करून याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. त्यानंतर पाच ते दहा मिनिटांमध्ये सर्व हे स्टडी मटेरियल व्हॉट्सअपवरती पीडीएफ स्वरूपामध्ये तुम्हाला सेंड केलं जाईल.
तर बघा, अशा प्रकारची आपल्याला सर्व माहिती देऊन घेतलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. बाकी जी जाहिरातीमध्ये आपले जे प्रश्न राहिलेले होते ते सर्व क्लिअर झालेले असावेत. याच्या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर नक्की सांगा, त्याच्यावरती देखील आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहे. पुढे आपल्या या चॅनलवरती ऑनलाईन अर्ज कसा भरायचा या टॉपिकवरती व्हिडिओ येणार आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही बघायला विसरू नका. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.